नमस्कार. समस्त नागरिकांना आग्रहाचे निमंत्रण आहे की माननीय श्री गणेशजी नाईक साहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्त पंधरा सप्टेंबर ते तीस सप्टेंबर पर्यंत शंभर सेवाभावी उपक्रम करण्याचा संकल्प केला. तो संकल्प पूर्ण झालेला आहे. हा जो शंभर सेवा उपक्रम कार्यपूर्ती सोहळा याचा जो समारोप आहे, त्या समारोपाला सन्माननीय प्रमुख पाहुणे म्हणून गणेशजी नाईक साहेब उपस्थित राहणार आहेत. सदर कार्य कार्य कार्यक्रम हा कार्यक्रम एक ऑक्टोबर सायंकाळी पाच वाजता वाशी सिडको एक्झिबिशन सेंटर ऑडिटोरियम मध्ये होणार आहे. सर्वांनी उपस्थित राहावं असं पुन्हा एकदा आपल्याला विनंती करतोय. नमस्कार, thank you.